समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
सोनू देवाच्या मठामधी जाऊया, भंडारा लावूया, सुखी आपण राहूया. सोनू देवाच्या मठामधी जाऊया, भंडारा लावूया, सुखी आपण राहूया. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जांभळी आहे गाव, काशीलिंग बिरेश्वर गुरुचं नाव. वारुळाच्या मकनामध्ये नांदे गारुडी देव, नवल्या गारुड्याच सोनू सिद्धाला वरदान. कडक देवस्थान ते सगळ्यांना पावतया, बंदा रुपया ते गुण देतया. सोनू देवाच्या मठामध्ये आपण जाऊया, भंडारा लावूया, सुखी आपण राहूया. सोनू देवाच्या मठामध्ये आपण जाऊया, भंडारा लावूया, सुखी आपण राहूया. सोनू देवाच्या मठाची लागली या गोडी, हेडाम कट्ट्याची महिमाच न्यारी. आर्थिक शारीरिक मानसिक व्याधी लोटांगण घेतल्यावर जातात माघारी. भंडाऱ्याच्या चिमटीवर देव पावतोया, भंडाऱ्याच्या चिमटीवर देव पावतोया. सोनू देवाच्या मठामध्ये आपण जाऊया, भंडारा लावूया, सुखी आपण राहूया. सोनू देवाच्या मठात असतं अन्नदान छत्र, दवाखाना गोसेवा वृद्धाश्रम खास. आध्यात्मिक सेवेतून समाजसेवा वास, समाजाच्या उन्नतीचा दर्जा केला खास. समाजाच्या प्रगतीला देव भुलतोया, काशीलिंग बिरेश्वर हाकेला धावतोया. सोनू देवाच्या मठामध्ये आपण जाऊया, भंडारा लावूया, सुखी आपण राहूया.
सोनुदेवाच्या मठात गोकुळाचा वास, श्रीकृष्ण कान्हा राहतो या तिथ. हजारो सेवेकरी लाखो जण भक्त, सोनुदेवाच्या नावाचा डंका वाजे खास. देवाला पाहिल्यानंतर स्वर्ग भेटतुया, काशीलिंग बिरेश्वर पाठीशी राहतो या. सोनू देवाच्या मठामध्ये गोकुळाचं सुख, श्रीकृष्ण कान्हा राहतो या तिथ. हजारो सेवेकरी लाख जन भक्त, गर्दीचा महापूर प्रत्येक मठात. काशीलिंग बिरेश्वर कडक असतो या, चुकीला शासन लगेच देतोया. सोनू देवाच्या मठामध्ये आपण जाऊया, भंडारा लावूया, सुखी आपण राहूया. सोनू देवाच्या मठामध्ये आपण जाऊया, भंडारा लावूया, सुखी आपण राहूया. भंडारा लावूया, सुखी आपण राहूया.